नमस्कार मंडळी, तर आत्ताच थोड्या वेळाखाली dunki हा सिनेमा बघून आलेलो आहे मी. डंकीचे director the legend Rajkummar Hirani यांनी की 3 idiots film बनवली. 3 idiots कोणी बघितलं नाही यार. प्रत्येक इंजिनियरच्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक म्हणता येईल ती म्हणजे 3 idiots. 3 idiots film बनवली त्यांनी. Lage Raho Munna Bhai, Munna Bhai MBBS, PK, Sanju अशा पाचच फिल्म बनवल्या, पण एकदम आयकॉनिक फिल्म त्यांनी बनवल्या. आणि त्यामध्ये अजून एक त्यांनी ॲडिशन केले आहे ते म्हणजे dunki. तर डंकीनं डंका वाजवला का नाही, का dunki donkey आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण स्पॉयलर फ्री रिव्ह्यू असणार आहे आणि मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चालू करूयात रिव्ह्यूला. तर मंडळी, dunki सिनेमामध्ये आपल्याला बघायला भेटतात the legendary superstar SRK, ज्यांनी की जवान, पठाण, नंतर आता dunki हे फिल्म घेऊन आले. आणि SRK आहेत, tapsee pannu न मन्नूचं कॅरेक्टर केलेलं आहे, पन्नू मन्नू असं कॅरेक्टर केलेलं आहे. तसेच bamon irani या फिल्ममध्ये आहेत. rajkumaar hiraniच्या प्रत्येक फिल्ममध्ये bamon irani असतातच. जसं 3 idiotsमध्ये सर्किट होते, sanjuमध्ये त्या रुबी रुबी रुबीचे पप्पा होते, जसे की नोट तेव्हा असेल ते, म्हणजे प्रत्येक rajkumaar hiraniच्या फिल्ममध्ये असतातच ते. तसेच dunkiमध्ये पण त्यांचं एक इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे. आणि तसेच विक्रम कोचर आणि vicky kaushal पण आहेत फिल्ममध्ये. म्हणजे त्यांनी sanjuमध्ये कसं खतरनाक लेवलचं कमलेश कन्हैयालाल कब्बासी खतरनाक कॅरेक्टर केलं ते, त्याच लेवलचं ह्या फिल्ममध्ये पण एक इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे त्यांचं पण. आणि तसेच सुनील ग्रोवरचे भाऊ अनिल ग्रोवर सेम एक्झॅक्ट दिसतात दोघं पण, तुम्हाला फिल्ममध्ये बघितल्यावर कळेलच तुम्हाला, ते अनिल ग्रोवर पण या फिल्ममध्ये आहेत. तर अशी काहीतरी कास्ट आहे फिल्मची. आणि भरपूर सारे जसे 3 idiotsमध्ये काही कॅरेक्टर बघितले होते आपण, तेच कॅरेक्टर पण म्हणजे तेच ॲक्टर सॉरी या फिल्ममध्ये पण पाहायला भेटते. तर अशी काहीतरी भारी मोठी कास्टिंग आहे आणि rajkumaar hirani यांची फिल्म आहे, त्याच्यामुळं जसं त्यांच्या फिल्ममध्ये म्युझिक असतंय त्याच लेवलचं पण या फिल्ममध्ये पण म्युझिक आहे. बेस्ट पार्ट म्हणलं तर म्युझिकचा, जे अरिजित सिंगचं एक सॉन्ग आहे आणि सोनू निगमचं एक सॉन्ग आहे. प्रत्येक rajkumaar hiraniच्या फिल्ममध्ये सोनू निगम सॉन्ग असतंच, ते मस्त इमोशनल भारी वाटते ते. ते गाणे पण खूप चांगले आहेत फिल्ममध्ये. तसेच स्टोरी जर सांगायचं झालं, टेन्शन घेऊ नका, ट्रेलरमध्ये जेवढं सांगितलं का तेवढंच सांगेल, पण ट्रेलरपेक्षा पण चांगलं आपण एक्सपेक्ट करू शकतो फिल्ममध्ये असं म्हणता येईल. ट्रेलरपेक्षा खूप चांगली फिल्म आहे असं सांगता येईल. तर ट्रेलरमध्ये जसं सांगितलं होतं की लंडनमध्ये जाण्यासाठी वेगवेगळ्या देशांची इलिगली बॉर्डर्स क्रॉस करून त्या देशात जाणं म्हणजे donkey रूट असं म्हणलं जातं. डॉंकीचं dunki झालं, तर तसं फिल्मचं नाव dunki आहे, तर त्यावरच बेस्ड अशी फिल्म आहे. आणि भरपूर पंजाबमधले लोक, भरपूर जण बाहेर देशात भरपूर सारा पैसा कमवून आपलं वेल्थ वाढवावी आणि आर्थिकदृष्ट्या सबळ व्हावं यासाठी बाहेर देशात जातात त्या donkey रूटद्वारे. कारण गरीब असल्यामुळं विजा, पासपोर्ट वगैरे हे भेटू शकत नाही, तर त्यामुळे त्या रूटद्वारे जातात आणि त्यांच्यासोबत काय काय घडतं हे प्युअर फिल्म ही दर्शवते आपल्याला. तुम्ही फिल्म बघितलं तुम्हाला कळलेच की काय रियालिटी आहे या फिल्ममध्ये प्रॉपर पद्धतीने दाखवलेली आहे. तर बाकी जशा rajkumaar hiraniच्या फिल्म होत्या की sanjuमध्ये आपल्याला भरपूर सारे अप्स अँड डाऊन्स बघायला भेटत होते, भरपूर सारं काहीतरी नवीन नवीन सारखं बघायला भेटत होतं. जसं PKमध्ये पण नवीन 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 काहीतरी बघायला भेटत होतं. 3 idiotsमध्ये पण खूप अप्स अँड डाऊन्स म्हणजे फ्लॅशबॅक चालू करंट म्हणजे असं बघायला भेटत होतं, मजा येत होती. पण या फिल्ममध्ये ते थोडं कमी आहे, कारण कम्प्लिटली लिनियर फिल्म आहे असं म्हणता येईल. म्हणजे थोडं पास्ट अँड प्रेझेंट आहे, बट तरी पण त्या फिल्म जशा आहेत आयकॉनिक तसं ही फिल्म तेवढी नाही असं म्हणता येईल. बट स्टील चांगली कॉमेडी आहे, जसं प्रत्येक rajkumaar hiraniच्या फिल्ममध्ये असते. फर्स्ट हाफ चांगला कॉमेडी आहे आणि सेकंड हाफ त्यांनी ह्या dunki रूटद्वारे बाहेर देशात जाण्याच्या आयडियावर फोकस केलेला आहे असं म्हणता येईल. तरी फिल्म ओव्हरऑल एंटरटेनिंग आहे आणि बाकीच्या जशा 5 आयकॉनिक फिल्म होत्या rajkumaar hirani यांच्या, त्या लेवलची तेवढी फिल्म थोडी कमी आहे असं म्हणता येईल. बट स्टील त्यांनी इमोशन कमी होऊ दिलं नाही. लास्टचा क्लायमॅक्स मस्ट वॉच आहे, क्लायमॅक्स पैसा वसूल आहे म्हणता येईल. खरंच त्यांनी प्रॉपर इमोशन कोण दाखवू शकतं ते म्हणजे over and only rajkumaar hirani. Best climax त्यांनी दिलेला आहे फिल्मचा म्हणता येईल. बाकीच्या जशा फिल्म असतात rajkumaar hirani यांच्या ट्विस्ट अँड टर्न्स बघायला भेटतात, पण या फिल्ममध्ये एकच ट्विस्ट आहे क्लायमॅक्सच्या आधी, बघताना तुम्हाला मजा येईल ते. आणि क्लायमॅक्स बेस्ट आहे म्हणता येईल. खरंच बेकार, जसं PKमध्ये ते इमोशनल करतात, sanjuमध्ये इमोशनल करतात, तसंच या फिल्ममध्ये पण इमोशनल सगळे होतातच ते लास्टचा क्लायमॅक्स बघून आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणारच. अशी सुंदर इमोशनल प्लस एंटरटेनिंग अशी फिल्म rajkumaar hirani यांनी बनवलेली आहे. पूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही बघू शकता, काही अडचण नाही. वन टाईम वॉच अशी फिल्म आहे असं म्हणता येईल. SRK यांनी खरंच ॲज युजल जवान आणि पठाणपेक्षा तरी चांगलीच ॲक्टिंग केलेली आहे असं म्हणता येईल. ओव्हरऑल चांगली फिल्म आहे, पण बेस्ट कॅटेगरीमध्ये येत नाही जशी की बाकीच्या 5 आयकॉनिक फिल्म होत्या. पण बेस्ट केव्हा म्हणता येईल, जेव्हा ते लास्टचा क्लायमॅक्स बघितला का मग म्हणता येईल बेस्ट असं म्हणता येईल. तर नक्की थिएटरमध्ये बघा हे dunki film. तर तुम्हाला रिव्ह्यू कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी खास रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.